नमस्कार, मी संगीता, स्वामी संगीता व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आपण दोन महिने झालं मिशन एम पी एस सी सुरू केलेलं आहे, पण मध्येच एक महिन्यानंतर आपल्या अंगणवाडी मुख्य सेविकेची जाहिरात आली, त्यामुळे आपण महिला असल्यामुळे तो पण फॉर्म भरलेला आहे आणि आता M P S C combined group B आणि ग्रुप सीचं पण एक्झाम पुढे आहेत. पाच जानेवारीला आपलं कंबाईंड ग्रुप बीचं एक्झाम आहे. तर त्या एक्झामबद्दल म्हणजे सांगायचं झालं तर आता आपण काय करायला पाहिजे, आता फक्त आपला एक महिना उरलेला आहे, तर आतापर्यंत जेवढा आपला अभ्यास झालेला आहे तेवढा अभ्यास म्हणजे जेवढा झालेला आहे तोच अभ्यास आपण रिव्हिजन करायचा. आणि सर्वात जास्त म्हणजे आतापर्यंत म्हणजे सहा सात आठ वर्षाचे जेवढे तुमच्याकडे जे प्रश्नपत्रिका असतील आयोगाचे, त्या प्रश्न म्हणजे त्या प्रश्नपत्रिका सर्वात जास्त रिव्हिजन करायला पाहिजे. म्हणजे जे म महिला आहेत, हाऊसवाईफ आहेत, ज्यांना वेळ कमी मिळतो त्यांच्यासाठी हे आहे. ज्यांना म्हणजे असं म्हणजे व्यवस्थित आठ नऊ तास मिळतात त्या महिलांनी किंवा त्या मुलं मुलींनी म्हणजे आपल्या नियोजनानुसार अभ्यास करायला पाहिजे, त्यात काही ह्या नाही, कारण एवढं सोपं नाही आहे तसं एम पी एस सीसाठी. पण आता आपल्याजवळ वेळ नाही तर तो एक बेस्ट आहे की आयोगाचे पेपर जर जास्तीत जास्त सॉल्व केलं तर आपल्याला म्हणजे ते प्रश्न टॅकल करता येतील. एका म्हणजे एकाच व्यक्तीचं म्हणजे एका व्ह्युअर्सचं म्हणजे एक कमेंट होती की मी बी एस सी फर्स्ट इयरला आहे आणि मला एम पी एस सी कंबाईनची तयारी करायची आहे, तर मी सुरुवात कुठून करावी आणि बेसिक बुक कोणती रीड करावी, म्हणजे बुक लिस्ट सांगा. तर मी जे आपलं व्हिडिओची डिस्क्रिप्शन आहे त्यामध्ये मी बुक लिस्ट देणार आहे. तर चांगलं आहे की बी एस सी फर्स्ट इयरला त्यांना म्हणजे इच्छा म्हणजे म्हणजे आवड झाली किंवा ते एक्झाम काय असते हे जाणून घेण्याची. आता तसं कसं सोशल मीडिया असल्यामुळे खूप लवकर म्हणजे आपल्याला माहीत होत असते की म्हणजे कोणती एक्झाम दिल्याने काय होतो, म्हणजे कोणत्या पदावर आपण पोहोचू शकतो किंवा अभ्यास प्रिपरेशन कसं करायचं. आणि कोरोना काळ आल्या आल्यामुळे आता टेक्नॉलॉजी एवढे म्हणजे पुढे गेलेली आहे की सगळं ऑनलाईन वगैरे होऊन गेले, त्यामुळे एखाद्या खेडेगावामध्ये राहूनसुद्धा M P S C U P S सीचे प्रिपरेशन आता मुला मुल मुला मुलींना करता येत आहेत. ते एक म्हणजे चांगलं झालेलं आहे, तर चांगलं आहे. तसं म मला जर माहीत असतं पदवीच्या वर्षाला वगैरे कसं अभ्यास करायचा तर शायद मी झालं असतं. मग मी एम ए झाल्याच्या नंतर एम पी एस सी कसं करतं, मी एम पी एस सीसाठी काय करावं लागतं ह्या गोष्टी माहीत झाल्या, तरी पण फक्त नुसतं माहिती चालली. तर मी कसं दुकानात गेली आणि एकदम अशा मोठ्या मोठ्या पुस्तकं घेऊन आली आणि रीड करायला गेली, पण तेवढ्या मोठ्या मोठ्या पुस्तकं पचवायला पण म्हणजे खूप म्हणजे जड जातं. तर सुरुवात कशी करायची तर ते मी या सांगणार आहे. तर आपण सुरुवात कशी करायची तर बघ, आपल्याला विषय काय दिलेले आहेत ते आपण आधी बघायचं, अभ्यासक्रम बघायचा. सर्वात महत्त्वाचा आहे अभ्यासक्रम. जर तुम्ही सुरू म्हणजे जर फर्स्ट इयरला असाल म्हणजे पदवीच्या कोणत्याही बी ए असो, बी एस सी असो, बी कॉम असो किंवा इतर कोणत्याही याच्या पदवीच्या जर पहिल्या वर्षाला असाल किंवा बारावी झाल्यानंतर म्हणजे नुसतं उन्हाळ्याची सुट्टी वगैरे आहे, आता M S C I T वगैरे किंवा इतर जे कौशल्य अभ्यासक्रमाला मुलं मुली हल्ली आता म्हणजे घेतात ॲडमिशन वगैरे, म्हणजे वेळ घालवत नाही. आता म्हणजे स-, सगळे म्हणजे म्हणजे जागरूकता झालेली आहे तशी शिक्षणाबद्दल, तर ते करत असतात विद्यार्थी. तर जर त्या-, त्यांना म्हणजे को-, कोणत्याही विद्यार्थ्यांना म्हणजे जर स्पर्धा परीक्षामध्ये यायचं असेल तर असं म्हणजे एखाद्या एकाच म्हणजे एम पी एस सी म्हणजे एम पी एस सी एका पदासाठी अडून बसायचं नाही किंवा देईन तर तेच एक्झाम नाही तर दुसरं देणार नाही असं नाही. अभ्यासक्रम एम पी एस सीचाच कव्हर करायचा, पण एक्झाम सगळ्या द्यायच्या, ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या इतर सरळ सेवेच्या एक्झाम येतात त्या पण द्यायच्या. कारण बारावी नंतरच्या बे-, बारावी नंतरसुद्धा काही एक्झाम देता येतात. तर त्यामुळे कसं तर एक्झामच्या त्या हॉलमध्ये बसून आपण म्हणजे प्रश्नांना कसे टॅकल करतो, त्यामुळे कसं आपला कॉन्फिडन्स वाढत असते, तर ते, ते करायला पाहिजे. तर सर्वात आधी जर तुम्ही M P S C combined group B group सीसाठी जर तुम्हाला प्रिपरेशन करायचे असेल तर त्यासाठी काय करायला पाहिजे, तर सर्वात आधी अभ्यासक्रम मिळवून घ्या. अभ्यासक्रम मिळवून झाल्यानंतर प्रश्नपत्रिका सहा ते सात वर्षाच्या प्रश्नपत्रिका घ्या. आणि प्रश्नपत्रिका कसं एम पी एस सी आयोगाची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन आणि जर तुम्ही सगळ्या प्रश्नपत्रिका आणि त्यांच्या उत्तरपत्रिका कलेक्ट करून त्यांच्या झेरॉक्स झेरॉक्स क-, करून चांगलं असं म्हणजे बाइंडिंग वगैरे करून घेतलं, जसं बघा माझ्याकडे एक आहे, मी जसं बघा हे मी असं एम पी एस सी आयोगाचे जे सहा सात वर्षाचे प्रश्नपत्रिका आहे तर ते क-, म्हणजे सगळं झेरॉक्स काढून घेतली आणि त्या वर्षानुसार उत्तरपत्रिकासुद्धा म्हणजे उत्तरपत्रिकासुद्धा लावली. तर अशा पद्धतीने जर आपण बंच केला तर हे कसं असते ते एक आपल्या पुस्तकांसारखं आणि म्हणजे मार्गदर्शक, सर्वात मोठा गाईड आपल्याला अभ्यास करण्याची दिशा देणारा कोणतं असेल तर ते आयोगाचे पेपर आहे. आणि आयोगाचे पेपरचं सर्वात जास्त रीडिंग केल्यानं फायदा असा होतो की आपल्याला त्या म्हणजे अभ्यासाची प्रेरणा टिकून राहते, कारण आपण आयोगाचे पेपर बघत असतो आणि आपल्या डोक्यामध्ये असतं की आपण अधिकारी होणार आहोत. आणि हे खरं आहे, म्हणजे माझ्या याच्यानुसार मी सांगते की म-, म-, मला अशी असं म्हणजे मोटिवेशन अशी म्हणजे प्रेरणा मिळत असते. आयोगाचे पेपर मी अभ्यास करत असताना आयोगाचे पेपर नेहमी सोबत ठेवत असते, की त्यामुळे मला म्हणजे व-, म्हणजे व्यवस्थित अभ्यासाला व्य-, बरं वाटते ते. आणि याच पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे. आणि हे असं म्हणजे आधी सुरुवातीला म्हणजे कसं करायचं तर सर्वात आधी अभ्यासक्रम बघायचा, अभ्यासक्रम झाल्याच्या नंतर आयोगाचे आपण पेपर घेतलं सगळं आन्सर पत्रिकेसहित. आणि आता काय करायचे, आता आपल्याला बुक लिस्ट करायची आहे. तर सगळं वे-, आता स-, म्हणजे आपण जर असं खेडेगावामध्ये असणार, आपली परिस्थिती ग्रामीण म्हणजे ग्रामीण भागामध्ये कसं आईवडील शेती वगैरे करतात, मोलमजुरी करतात, तर मग अशा परिस्थितीमध्ये सगळ्या पुस्तकीची कलेक्ट करून आणि असं मोठं बंच जमवायचं आणि चांगलं चार पाच हजाराचे एकखटे पुस्तके घ्यायचं असं अजिबात करायचं नाही. तर सुरुवातीला काय करायचं तर आपण आपण सिलेबस बघितलं आणि प्रश्नपत्रिका पण घेतलं, तर एवढंच म्हणजे एका न दोन महिना ह्याच गोष्टी करत राहायच्या. आणि त्यानंतर मग एखादी एक दोन बुक घ्यायची आणि त्यानुसार आणि बुक घेत असताना काय करायचं, आधी प्रश्न त्या जो सब्जेक्ट आपल्याला अभ्यास करायचा आहे त्या सब्जेक्टचे आधी प्रश्न म्हणजे वाचन करायचं आणि नंतर टॉपिक वाईज वाचायचं. आणि अभ्यासक्रम नेहमी लक्षात ठेवायचा, अभ्यासक्रममध्ये काय दिलं आहे, कारण पुस्तक पुस्तकांमध्ये सगळं म्हणजे डिटेलमध्ये माहिती दिलेली असते जे आपल्याला सगळीच आपल्या कामाची नसते. तर तुम्ही आयोगाचे पेपर रीड केल्यामुळे काय होईल, तर नाही ह्या ह्याही चॅप्टरवर प्रश्न आलेला आहे, ह्या ह्या टॉपिकवर आलेला आहे असं त्यातून कळत असते, म्हणून ते करणे महत्त्वाचे आहे. ना आपल्या कंबाईन ग्रुप बीसाठी आपल्याला विषय कसे म्हणजे विषय दिलेले आहेत, तर तुम्ही पूर्वची तयारी नाही तर मुख्यची तयारी करायला पाहिजे. तसं आता बघितलं दोन हजार म्हणजे आता तेवीस चोवीस पंचवीस आता जे आहे त्यामध्ये पूर्व आणि मुख्यला थोडा सारखा सिलेबस आहे, फक्त मराठी इंग्रजी हे वेगळे म्हणजे आहेत. तर आपण मराठी आता जे सगळ्याच एक्झामला सर्वात जास्त महत्त्वाचे विषय आहेत म्हणजे कंपल्सरी विषय आहेत, तर त्यामध्ये आहे मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित बुद्धिमत्ता आहे. तर हे विषय आहेत ना, तर हे सगळ्याच एक्झामला सारखे असतात, फक्त ते प्रश्नांची लेवल कमी जास्त होत असते. तर त्यामुळे आधी सुरुवातीला म्हणजे पाया मजबूत करायचा असेल तुम्ही म्हणजे अभ्यासाला सुरुवात कुठून करायची असं म्हटलं आहे, तुम्ही आता जस्ट तुमची बारावी झालेली आहे आणि तुम्ही म्हणजे फर्स्ट इयरला किंवा सेकंड इयरला किंवा फायनल इयरला आहे, महत्त्वाचे म्हणजे आता तुम्हाला पदवीचा पण ते अभ्यास करायला म्हणजे अभ्यास करावा लागणार आहे, तर ते तुम्ही इकडे ज म्हणजे जास्ती वेळ देऊ शकणार नाही. तर आधी हे विषय जास्त करायचं, गणित बुद्धिमत्ता, मराठी आणि इंग्रजी हे म्हणजे म्हणजे हंड्रेड पर्सेंट विषय चांगले करायचे, म्हणजे आउट ऑफ मार्क मिळवता येईल अशा पद्धतीने. आणि जे जी एसचे विषय आहेत, भूगोल आहे, इतिहास आहे, विज्ञान आहे आणि काय म्हणताय आपला अर्थव्यवस्था, चालू घडामोडी, विज्ञान आहे, तर हे जे टॉपिक हे जे विषय आहेत तर हे विषय नंतर मग म्हणजे हळूहळू, आणि एका दिवशी एक विषय होऊ शकणार नाही, कंटाळवाणा होईल, पण कसे एक विषय एका दिवशी दोन विषय शायद तुम्ही अल्टरनेट घेऊ शकता, तुम्हाला वेळ मिळत असेल तर. तसं तुमचं एज्युकेशन म्हणजे पदवीचे आहे आणि पदवीला असताना तुम्ही तो असं असं नाही की नाही आता मी एम पी एस सीचा अभ्यास करत आहे तर मला पदवीचं तेवढं ह्या होत नाही, मी आता फक्त डायरेक्ट दोन महिने अभ्यास करेन आणि एक्झाम द्यायला जाईल, असं करू नका. कॉलेज वगैरेला जा आणि कॉलेजमध्ये ज्या ॲक्टिव्हिटीज होतात ना, ज्या सा सांस्कृतिक, त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा होते, काही वादविवाद स्पर्धा किंवा इतर पण म्हणजे खूप चांगल्या चांगल्या स्पर्धा होत असतात, त्या स्पर्धांमध्ये भाग घ्या. त्यामुळे काय होईल तर तुमचं आत्मविश्वास डेव्हलप होत असते आणि समाजामध्ये वावरत असताना ते महत्त्वाचं आहे, म्हणून त्या गोष्टी समा म्हणजे त्या तिथं ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यायला पाहिजे. तर त्यामुळे आपण कसं पुढे जाऊन आणि अधिकारी होणार आहे, आपण पाठांतर करून एक्झाम पास करून आणि आपण जर पोस्ट मिळवली तर ते पोस्ट टिकवण्यासाठी सुद्धा आपल्याला कॉन्फिडन्सची गरज गरज असते. आपण कशा पद्धतीने टॅकल करतो, कोणत्याही वेळेवर जर आव्हानात्मक काही प्रश्न म्हणजे ह्या आलं तर आपण त्या त्याला कशा सामोरे जातो, तर त्या आपण कॉलेज लेवलला आपण घडत असतो. तर माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर खरंच सांगतो, बारावीनंतर मी दोन वर्ष घरीच राहिली. नंतर मग मी ग्रॅज्युएशन केली आणि ग्रॅज्युएशन केली तर मग एम ए नंतर मी कंटिन्यू केली आणि एम ए झाल्याच्या नंतर मग समजलं की एम पी एस सी वगैरे अभ्यास केलं तर आपण म्हणजे अशा पद्धतीनं अधिकारी होतात वगैरे, असं चांगलं चांगल्या पोस्टवर पोचता येते. ह्या म माहिती चाललं तर मग इकडून तिकडून ह्या करून अजून मी दोन तीन वर्ष घालवली. मग नंतर कोरोना काळ लागला आणि मग माझं राहिलं, लग्न वगैरे केली, त्यामुळे अजून दो दोन तीन वर्ष गेलं. पण आता मी नव्याने सुरुवात केलेली आहे. असो, आज नाही उद्या नाही होईल, आता माहीत नाही, पण मी केली. नाही जरी ह्या झालं तरी मी एक चांगलं म्हणजे चांगल्या पद्धतीनं गाईड करण्याचं काम तरी मी करणार आहे. तसं माझं बुल्स I academy म्हणून यूट्यूब चॅनलसुद्धा सुरू केलेलं आहे. त्या चॅनलला जसं वेळ मिळाला तसं म्हणजे काही अभ्यासाचे व्हिडिओ म्हणजे स्पर्धा परीक्षा संदर्भातले व्हिडिओ मी त्यावर अपलोड करत असते. तर अशा पद्धतीने मी सांगितलं की जर तुम्ही पदवीच्या पहिल्या वर्षाला असाल किंवा जस्ट तुम्हाला बारावी झाली, तुमचं बारावी झालेलं असेल तर अभ्यास कशा पद्धतीने करायचा. तर मग म्हटलं आहे की त्यांनी मला सांगितलं की सुरुवात कुठून करायची, तर ते सांगितले तुम्हाला मी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता ह्या विषयापासून तुम्ही सुरुवात करा अभ्यासाला. आणि बेसिक ब बुक कोणते निवडावे, तर बेसिक जर निवडायचं झालं तर भूगोलासाठी म्हणायचं झालं तर तुम्ही चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी अशा विषय म्हणजे तुम्ही ते विषय अभ्यासा. तुम्ही भूगोल मी माझ्याकडे तर भूगोलासाठी मी आता जुना सिलेबस होता त्या तर जसा चौथ्या वर्गाची भूगोल माझ्याकडे आहे अभ्यासाला, पाचवीची पण आहे, सहावी सातवीची आहे, पण ते कसं जगाचा भूगोल आहे त्यामध्ये ते जास्त रीड केलेली नाही आहे. पण अजून नवव्या वर्गाची भूगोल आहे त्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल आहे खूप चांगल्या जुन्या जुन्या स्टेट बोर्डमध्ये, दहावीच्या भूगोल त्यामध्ये भारताचा भूगोल आहे खूप चांगल्या पद्धतीने तिथूनच प्रश्न येतात. आणि भूगोलासाठी काही ए बी सौदी सरांचं स सगळ्यात बेस्ट म्हणजे पुस्तक आहे. आणि दीपस्तंभ प्रकाशनाचं आहे महाराष्ट्राच्या भूगोलासाठी, त्यामध्ये त्यांनी कसं दिलं आहे म्हणजे सु सुरुवातीला तुम्ही एकच पुस्तक घ्या आणि ते ए बी सौदी सवंदी सौदी सरांचं घ्या, कारण त्यामध्ये त्यांनी व्यवस्थित डिटेलमध्ये दिलेलं आहे. मग नंतर ते बेसिक झाल्याच्या नंतर तुम्ही मग ए म्हणजे दीपस्तंभ प्रकाशनाचे वगैरे घेतलं तरी ह्या म्हणजे त्यामध्ये दीपस्तंभ प्रकाशनाच्या पुस्तकीमध्ये काय आहे तर एकदम म्हणजे पाठांतराच्या गोष्टी, I am P गोष्टी चार्ट स्वरूपात वगैरे दिलं आहे, म्हणजे ते रिवाईज करायला खूप चांगली आहे. तर जसं इकॉनॉमिक्ससाठी म्हणाल तर रंजन कोळंबे सरांचं आहे किंवा दीपस्तंभचे दीपस्तंभ प्रकाशनाचे सुद्धा इकॉनॉमिक्स आहे, कोणती पण एकच घ्या. आणि आपलं भारतीय राज्य व्यवस्थेसाठी एम लक्ष्मीकांत आहे किंवा मग दीप आपलं रंजन कोळंबे सरांचं सुद्धा बेस्ट आहे. त्यापैकी दोनपैकी एक बुक घ्या, मी दोन्ही सजेस्ट करणार नाही. आणि इतिहासासाठी तर पाचवी पाचवी जे पाचवी स्टेट बोर्ड, आठवी आणि दहावी हे द तीन तीन स्टेट बोर्डच्या म्हणजे तीन वर्गाच्या पुस्तकं म्हणजे स्टेट बोर्डचे, महाराष्ट्र स्टेट बोर्डचे आणि आपलं काय समाधान महाजन सरांचं आहे इतिहासासाठी, तर ते तुम्ही रीड करू शकता. आणि विज्ञान विज्ञानसाठी आता कोणी कोलते सरांचं किंवा भस्के सर दीपस्तंभाचं एक आहे किंवा मग आपलं को कोलते सर म्हणून आहे, तर त्यांचं बुक तुम्ही म्हणजे विज्ञानसाठी घेऊ शकता. पण विज्ञानसाठी सुरू तुम्ही म्हणजे जोपर्यंत तुम्ही एक्झामसाठी एक्झाम फॉर्म भरत नाही तोपर्यंत मला वाटते तुम्ही कोणतीच बुक घेऊ नका. फक्त सहावी ते दहावीपर्यंतचे जे विज्ञानाचे म्हणजे सायन्सचे जे विषय सब्जेक्ट आहेत ते ते स म्हणजे म्हणजे जे सहावी सहावा वर्ग, सातवा वर्ग, आठवा, नववा, दहावा, अकरा, बारावा, अकरा बारावा नाही साहेब, दहावीपर्यंतचे जे स्टेट बोर्ड आहेत ना तर त्या म्हणजे विज्ञानासाठी तुम्ही म्हणजे वाचा, चांगलं आहे. मी पण तेच वाचते. सहावीपर्यंत नाही आहे पण माझ्याकडे आठवी मी आधी वाचलेलं आहे, पण सहावी सातवीच्या पण बुक मी रीड केलेली आहे. पण आता सध्या माझ्याकडे आठवी नववी दहावीचं स्टेट बोर्डचं आहे, ते मी आता रीड म्हणजे सुरू आहे. आणि चालू घडामोडीसाठी तुम्ही काय अभ्यास कराल, तर तुम्ही आता संदर्भ ग्रंथ घेऊन आणि चालू घडामोडी सुरू करू नका. तर जे आता तिकडे म्हणजे असं काही साप्ताहिक वगैरे असतात स्पर्धा परीक्षा संदर्भात, जसं संदर्भ नोकरी न नोकरी संदर्भ वगैरे म्हणून नागपूर विदर्भातले जे आहेत तर त्यांच्यासाठी वगैरे, तर अशा पद्धतीचे जर तुम्ही ते साप्ताहिक वगैरे वाचलं तर त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे काही म्हणजे ज्या का चालू घडामोडीच्या गोष्टी आहेत त्या कवर केल्या जातात. किंवा रोजचे न्यूजपेपरला ज्या I am P गोष्टी आहेत अभ्यासक्रमासंदर्भातल्या, तर म्हणजे आपण तुम्ही आयोगाचे पेपर जर रीड कराल ना तर तुम्हाला त्यामध्ये समजून जाईल की चालू घडामोडीला कशावर प्रश्न येतात. तर सर्वात मार्गदर्शक तर तेच आहे. तुम्ही आयोगाचे पेपरच सर्वात जास्त म्हणजे रिवाईज करा, त्यातून तुम्हाला म्हणजे अभ्यासाची म्हणजे दिशा मिळेल. तेच सर्वात मोठं गाईड आहे. तिथंच आपलं चुकणं म्हणजे आपलं आपण चुकत असतो की आपण पेपरचे जास्तीत जास्त रिवाईज न करता आपण पुस्तकं सम म्हणजे संपवण्यामध्ये म्हणजे वेळ घालवतो. म्हणजे आज मा मा माझे एक चॅप्टर झाला, उद्या दोन चॅप्टर झाला, उद्या म्हणजे मला आर अर्धी पुस्तक संपवायची आहे किंवा आज मला हा विषय पूर्ण संपवण्या संपवायचा आहे, अशा याच्यामध्ये पडत असतो जेव्हा आपल्याला भरपूर वेळ मिळते तेव्हा. तशी चूक करू नका तुम्ही, कारण ती <laughs> माझ्याकडून पण झालेली आहे तशी चूक.
तर आधी सर्वात आधी आयोगाचे पेपर आणि पेपरनुसारच पेपरमध्ये जे विचारलं आहे ते मी जेव्हा सुरुवातीला अभ्यास करायला बसली ना तर तेव्हा मी तसंच केली होती की आयोगाच्या पेपरला जसं जसं आलं आहे ना तर त्याचंच मी विश्लेषण करून मग ह्या म्हणजे हा चार टॉप चार म्हणजे ऑप्शन दिलेले असतात, तर मग त्या चार ऑप्शनचं पण विश्लेषण करून वगैरे आता ह्यावेळी असा प्रश्न विचारल्यानंतर दुसऱ्या वेळी असा विचारला जाऊ शकतो असं. तर त्यामुळे मला कसं एक एक पाच म्हणजे तीन तीन चार चार प्रश्नांना जसं खूप वेळ जात होता. पण नंतर मग असे स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रातले काही व्यक्ती मिळाले, मग ते लोक कसे अभ्यास करत होते ते आपल्यापेक्षा सिनियर होते, तर ते पुस्तकं संपवण्याच्या याच्यामध्ये लागले होते की आज माझे एवढे विषय झाले आहे. तर मग मी पण म्हणजे त्यांच्यासारखंच करायला गेली आणि मग सगळं चुकत गेलं. पण अशी माझ्यासारखी चूक करू नका. आता म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच म्हणजे जे मी अनुभवलं, ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत खरंच म्हणजे तुम्हाला जाणीव झाली की आपण अभ्यासाला सुरुवात करायला पाहिजे. हे खूप चांगलं आहे. तुम्ही नक्कीच म्हणजे त्यामध्ये यश मिळवू शकता जर तुम्ही तेव्हापासून. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अभ्यासामध्ये राहाल ना तर तुम्ही पुढे जाऊन आणि खरंच खूप चांगलं वे चांगले व्यक्ती होणार आहात. कारण का त्या कॉलेज ले कॉलेज लेवल ही म्हणजे वेळ अशी असते की ते कसं ते पंचवीस ऐन पंचवीस हा आम्हाला बी ए सेकंड इयरला प्रकरणसुद्धा होतं आणि ते खरंच आहे. म्हणजे त्या याच्या म्हणजे तारुण्यामध्ये कसं सळसळतं रक्त असते आणि जर आपण एखादा उद्देश एखादा गोल जर स पकड म्हणजे स्वतः घेतलं तर त्यावेळी आपण तो पूर्ण करण्यासाठी खूप म्हणजे आटावी म्हणजे प्रयत्न करत असतो आणि ते करायला पाहिजे जर घेतलं तर. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मांडा, मला त्यावर उत्तर असेल तर मी म्हणजे त्यावर म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये वगैरे मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.